आपण पाहताय JB TV news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा इथं शिवरक्षक नरवीर शिवा जिवाजी महाले जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन कार्यक्रम उत्साहात संपन्न. शिवरक्षक नरवीर जिवाजी महाले जयंतीनिमित्त शिंदखेडा शहरात त्यांच्या प्रतिमाचं पूजन करण्यात आले. गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजता सुनील चित्ते यांच्या Morya hair care cutting salon इथं हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी या घोषवाक्यानं परिसर दुमदुमला. कार्यक्रमाचं आयोजन अखिल भारतीय जीव सेना शिंदखेडा नाभिक दुकानदार संघटना शिंदखेडा व शिंदखेडा शहर नाभिक हितवर्धक बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष विजय सैंदाने, उपाध्यक्ष राजेंद्र खोंडे, सहसचिव मधुकर सैंदाने, युवासेना जिल्हा उपाध्यक्ष हेमंत चित्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी देवरे तसेच संजय एशी, शालिग्राम बोरसे, सुनील चित्ते, रवींद्र चित्ते, दिनेश ठाकरे, सागर चित्ते आणि योगेश निकम आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी अध्यक्ष विजय सैंदाने यांनी नरवीर जिवाजी महाले यांच्या पराक्रमाची आणि शिवरायांप्रती असलेल्या निष्ठेची आठवण करून देत त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हेमंत चित्ते यांनी केले, तर आलेल्या मान्यवरांचा आभार सुनील चित्ते यांनी मानले. सदर कार्यक्रम अखिल भारतीय जीवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उत्साहात पार पाडले. संपादक भूषण पवार.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे निष्ठावंत रक्षक शिवाजी यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त शिंदखेडा शहरातील सर्व नाभिक समाज बांधव, अखिल भारतीय युवा सेना संघटना, नाभिक दुकानदार संघटना, धुळे शहर आपला शिंदखेडा शिवाजी महाराज सर्व वतीने या ठिकाणी प्रतिमा पूजन करून साजरी करीत आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.